न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्रामला.
आणि सन्मानित केले. त्यांचे आपल्या सर्वांच्या वतीने हार्दिक अभिनंदन. त्यांना उत्तम आरोग्य आणि दीर्घ आयुष्य लाभो ही मनोकामना. पारितोषिक वितरणाच्या निमित्ताने यशस्वी गुणवान विद्यार्थ्यांचे व प्राध्यापकांचे अभिनंदन करतो. महाविद्यालयाची व संस्थेची उत्तरोत्तर प्रगती व्हावी त्या कामी आपले सर्वांचे सहकार्य लाभो ही अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. धन्यवाद.
सत्तेचाळीसावा वार्षिक स्नेह संमेलन व पारितोषिक वितरण वितरण समारंभ. या सत्तेचाळीस शब्दामध्ये थोडी जादू आहे. ती जादू असल्यामुळे तुम्हाला माहीत असायचं काही कारण नाही. ती जादू अशी की मी शिक्षण क्षेत्रामध्ये काम सुरू केलं त्याला बरोबर सत्तेचाळीस वर्ष झाली.
इयत्ता दुसरी पासून एमटेक झालेल्या, करणाऱ्या नाही झालेल्या विद्यार्थ्यांशी माझा संपर्क आला. अत्यंत हुशार मुलं कोणती असतात तर ती बालवाडीतली असतात. कारण काय, आमचा नातू बालवाडीमध्ये जातो, मॅडमने त्याला शिकवलं सी यू टी कट, नंतर सांगितलं आता बुकचं स्पेलिंग लिही, त्याने बरोबर लिहिलं B U K book. Madam म्हटलं याला किती मार्क देऊ? म्हटलं मी लॉजिकचा विद्यार्थी आहे, त्याचं जे लॉजिक आहे, बुद्धिमत्ता आहे, त्याप्रमाणे त्याला पूर्ण मार्क दिले पाहिजे. कारण बी डबल ओ के ही इंग्लिशची चूक आहे. त्यानंतर पाचवी सहावी सातवी मध्ये जर रिकामा तास असेल तर अगस्ती हायस्कूलमध्ये मी रिकाम्या तासाला जायचो, सर आले नाही तर मी त्या शाळेचा विद्यार्थी होतो, बाकीचे शिक्षक सगळे माझे शिक्षक होते, संपत जाते ते काहीतरी बोल त्यांच्या पुढे. मी एक नियम पाळायचो, कामाच्या वेळी काम, जे काही विषय असेल तेवढाच विषय. इतर वेळेस मला मराठी विषयाबद्दल फार आपुलकी पहिल्यापासून, त्याचा विषय माझा म्हणून असेल कदाचित. मग पाचवी किंवा सहावीचा वर्ग असेल, मुलांना म्हटलं मुलांना आता आपण काय करूया, रिकाम्या म्हणी पूर्ण करा, भीत्या पाठी टिंब टिंब. एकाने सांगितलं भीत्या पाठी शित्या, भीताराम आणि त्याचा मित्र सीताराम. लॉजिक बघा, माझ्या कामात मी हेच वापरलं म्हणून मला ते पारितोषिक मिळाले. दुसऱ्याला विचारलं, अरे म्हटलं याचं उत्तर काय, मला थोडी शंका आहे, तू सांगू शकतो? म्हटलं हो सर, मला तर माहितच आहे. काय? तो म्हटलं त्या प्रश्नात थोडीशी चूक आहे. काय चूक आहे? ते भीत्यापाठी नाहीये. मग काय? पित्यापाठी असं असलं पाहिजे. मग पुढे काय रे? पित्यापाठी माता. म्हणजे आपण जे बघतो शिकतो ते त्याने वापरलं. या विज्ञानामध्ये असंच आहे. मुंबईमध्ये एका कॉलेजला एम सी ए हा अभ्यासक्रम मंजूर झाला. गोव्यामधून एक नवीन ग्रस्त आले प्राचार्य म्हणून, फार हुशार व्यक्ती. नंतर ए I C T G committee असते ती तिथे त्या ठिकाणी इन्स्पेक्शनला आली. एक माझे मित्र होते ए I C T मध्ये, अरे तू तिथंच आहेस, मग ये म्हणे आपण गप्पा मारू, ह्या कॉलेजमध्ये आम्हाला यायचं आहे. अरे वा म्हटलं, आनंदाची गोष्ट आहे. आम्ही गेलो. मी थोडासा वेळेवर जात असतो कार्यक्रमाला, पण हे गेस्ट कसे होते, हे आमचे बीआरसीचे ट्रेनिंगवाले होते ना, तिथे लेट चालत नाही, माझ्या आधी पोचले. त्यांचा नेहमीचा अनुभव काय होता की त्यावेळेस ही दोन हजार चार पाच ची गोष्ट असेल की कॉम्प्युटर लॅबमध्ये थोडेसे प्रॉब्लेम असायचे, म्हणजे विशेषतः कॉम्प्युटरचा असेल, त्या उंदराचा असेल, म्हणजे माऊसचा असेल. त्यांनी गेल्याबरोबर प्राचार्यांना विचारलं, साहेब आम्ही तर तुमची लॅब बघितली, खूप छान आहे, there is no problem of mouse. त्यांनी म्हटलं काय सर, आम्ही दरवर्षी सत्तर हजार रुपये पेस्ट कंट्रोलला खर्च करतो, माऊसचा प्रॉब्लेम कसं काय असेल?
ते ए आय सीचे मेंबर म्हटले काय करू, म्हटलं काय नाही, आम्ही इंटेक तीस आहे, साठ करून द्या आम्हाला, संधी द्या आम्हाला शिकायची. थोडक्यात म्हणजे काय, जेव्हा आपण लॉजिक वापरतो ना, त्या लॉजिकच्या ह्या सगळ्या गोष्टी आहेत. हे लॉजिक आपण प्रत्येक वेळी वापरतो ना. गणित हा विषय जो आहे त्यात थोडंसं लॉजिक कमी किंवा अधिक असेल. मला सर्व प्रकारची लोकनृत्य येतात. मला भांगडा येतो, डोईलोई येतं काश्मीरचं, लेझिम येतो. अकोल्यातून मी जेव्हा मुंबईत गेलो तेव्हा एक जाहिरात आली की लेझिम शिकवायला शिक्षक पाहिजे. मी गेलो, मग त्या तेव्हा टेपची सिस्टीम होती, त्यांनी टेप लावला, म्हणजे लेझिम पडल्या खेळून दाखव. आपल्या गावात होळीला खेळायचो ना आपण, आता बऱ्याच पैकी हे प्रकार सगळे बंद होत आले. मग ते लेझिम खेळलो मी. जे ऑर्गनायझर होते त्यांना आवडलं. ते ऑर्गनायझर फार मोठी व्यक्ती होती. जैत रे जैत मध्ये जो ढोल ढोल वाजवला, ती ढोल वाजवणारी व्यक्ती अण्णा जोशी. ते अण्णा जोशी आमचे ऑर्गनायझर. मग त्यांनी मला सिलेक्ट केलं, म्हटलं बरं झालं. आणि नंतर आमचा कार्यक्रम सुरू झाला. अठ्याहत्तर ते ऐंशी लग्नाच्या आधीपर्यंत मी त्या कार्यक्रमामध्ये राहिलो. ते स्टेज कसं आहे की त्या स्टेजमध्ये अनिश्चितता, अनसर्टन्टी खूप आहे. सुभाष मैदान कल्याणला प्रयोग झाले, भरतनाट्य मंदिर पुण्याला झाले, बऱ्याच ठिकाणी झाले. एक प्रयोग हाऊसफुल झाला, मग त्यांनी पुण्यावाल्यांनी दुसरा कॉन्ट्रॅक्टरने शो घेतला. या आम्ही ट्रकमध्ये बसून गेलो, काही टेम्पोत बसून आले. त्या टायमाला जरा महागाई होती ना, दहा रुपये मिळायचे आम्हाला एका प्रोग्रामचे. आणि कॉन्ट्रॅक्टरने काय फारसं काही जाहिरात केली नाही, तिकीट विक्री झाली नाही. मग कॉन्ट्रॅक्टर म्हणाला, साहेब आता काय प्रोग्राम करायची गरज नाही, पैसे मिळणार नाही, त्यामुळे असं चालत नाही बाबा. त्यानंतर ते स्टेज सोडून दिलं. थोडक्यात काय की हे बऱ्याचशा ज्या गोष्टी आहेत त्या आपल्या हातात असतात, काही आपल्या हातात नसतात, पण चिकाटी सोडायची नाही. नंतर बीआरसीचं काम रेग्युलर चालू होतच. सर्व पंतप्रधानांशी जवळून बोलायचा योग आला. आमचं काही काम जे छोटं मोठं होतं त्यात एक गोष्ट होती की कॉन्फिडेन्शियल. कॉन्फिडेन्शियल म्हणजे कोणाला सांगायचं नाही. आमच्या रिसर्च नोट्समध्ये नोट्स काय प्रकार आहे, बऱ्याच लोकांनी इथे येण्यापूर्वी सांगितले की हे नोट्स काय प्रकार आहे. तर नोट्स म्हणजे काय की आपल्याच ग्रुपमध्ये आपल्याच लोकांना ते माहीत असलं पाहिजे. गुप्त टाईपचं काम असतं, सिक्रेट कॉन्फिडेन्शियल वर्क म्हणतात त्याला, पण ते सोडायचं नाही, कंटिन्यू ठेवायचं पुढे. आणि जर ते तुम्हाला पब्लिश करता येईल त्याचे रिसर्च पेपर म्हणून पब्लिश करू शकता, लोक त्याचा संदर्भ घेऊ शकतात. या कामाबद्दल बोला असं कोणीतरी म्हटलं होतं, आत्ताच मी सांगितले काही गोष्टी ज्या असतात त्या कॉन्फिडेन्शियल आहेत.
पण त्याचा जो जनरल भाग जो आहे, सर्वसामान्य पण आपण कुठेही बोलू शकतो, तो म्हणजे कसा की त्यात एक क्लासिफिकेशन नावाचा भाग आहे. हे मी ते मुद्दाम का सांगतो, कारण मी याच मातीत शिकलो हे सगळं आणि तिथे आम्ही ते वापरलं आमच्या कामामध्ये. क्लासिफिकेशन म्हणजे काय, गाई ह्या बाजूला, शेळ्या इकडं, लहान बकरी इकडं, त्याला म्हणायचं क्लासिफिकेशन. आता काम काय स्वरूपाचं होतं की ज्यापासून आपल्याला शक्ती मिळते, इंधन मिळतं, तर ते फ्युएल बंडल, ते फ्युएल बंडलची व्यवस्थित मांडणी करायची. आणि ती मांडणी अशी असली पाहिजे की दोन बारके बैल जवळ आले तर मारामारी करतात, तसं ते फ्युएल बंडल जवळपास आले नाही पाहिजे. जर आले तर काय होईल, जास्त प्रमाणामध्ये ऊर्जा होते आणि मग त्याचा बॉम्ब बनतो. आपला बॉम्ब नाही बनवायचा, आपल्याला काय करायचं आहे, गुजरात आणि महाराष्ट्र राज्यासाठी जी आवश्यक ऊर्जा आहे, इलेक्ट्रिकल एनर्जी आहे, ती एनर्जी ती एनर्जी मिळाली पाहिजे. मी म्हटलं हे तर काम आपल्याला माहितच आहे, आम्ही तेच करायचो, गुरं इकडे सोडायची, शेळ्या इकडे सोडायच्या. इथे फक्त गुरं आणि शेळ्याऐवजी काय जुने बंडल, नवीन बंडल, त्याला बंडल म्हणतात, त्याच्यातून ऊर्जा मिळते त्याला. हा एक भाग झाला. अवघड गोष्ट कोणती की ते जे बंडल असतं ना, ते असं रॉड सारखं, दांड्यासारखं असतं, उभं असतं. आणि आपली जी जॉमेट्री असते, आपले जो काही त्यातली मांडणी असते, कॉन्फिगरेशन असतं, ते टू डी असतं, टू टू डायमेन्शनल, म्हणजे जमिनीवर बसायचं. पण बंडल तर असं उभं राहतं, मग ते काय करायचं, मग त्याचा एक जो डायमेन्शन आहे म्हणजे लांबी, रुंदी आणि उंची, उंची कमी करायची. आता ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या लोकांनी पुढे एकत्र केल्या आणि त्याला म्हणतात मशीन लर्निंग, आर्टिफिशियल इंटेलिजन्स. त्याचं बेसिक फार साधं आहे. बेसिक काय आहे, आपल्याकडे काहीतरी नंबर असतात, मग ते नंबर वापरायचे. कशात वापरायचे, तुमचं हार्टबीट बरोबर चालते का नाही त्या चिमट्यात वापरायचं. आपण म्हणतो आता डॉक्टरकडे जायची काय गरज आहे, माझ्या हार्टबीट बरोबर आहे. पण हे जे नंबर, हे जे स्टॅटिस्टिक्स आहे, हे स्टॅटिस्टिक्स फक्त त्या मशीनमध्ये लावायचं. आपलं सुदैव असं की आपल्या लोकांनी, इंडियन लोकांनी, मुद्दा म्हणतो मी, आपल्याला माहित नाही, आपण उगाच दुसऱ्याला क्रेडिट देतो, दुसऱ्याला म्हणजे बाहेरच्या देशाला. तर हे सगळं शास्त्र पूर्वीपासून आपल्याला माहित आहे. जर गडबड कशी की ते आपल्याला माहित नाही, आपल्याला माहित आहे हे आपल्याला माहित नाही. मग आता ते माहित होण्यासाठी आता जो काही या ठिकाणी बऱ्याच मंडळींचा सत्कार झाला, अत्यंत सुंदर प्रोग्राम झाला. तर त्यांनी काय केलं की ते तुमच्या समोर, आमच्या समोर, सगळ्यांच्या समोर आणण्याचा प्रयत्न केला. आणि ज्यांनी ते काम केलेलं आहे, मग ते विद्यार्थ्यांचं असेल, सरांचं असेल, ते समोर आणलेलं आहे. तर ते समोर येत नाही. बऱ्याच वेळा काय होतं, आपण आपली एकमेकाशी स्पर्धा करतो. आता ही स्पर्धा कशी झाली पाहिजे, इथे बरेचशा स्पर्धा झाल्या, बक्षिसं मिळाली, इथून पुढेही मिळतील. तर स्पर्धा करताना जो स्पर्धक आहे हा स्पर्धक तोला मोलाचा असला पाहिजे. तुम्हाला माहिती आहे, कालिदास एकेकाळी महाकवी, महाला मराठीमध्ये सुपर म्हणतात, सुपर कॉम्प्युटर. बघा मी मराठी शब्द वापरला, कारण आता काय झालंय आपल्या मराठीमध्ये सगळे इंग्रजी शब्द आले. सुपर कॉम्प्युटर, महासंगणक. तर कालिदास महाकवी होते. मग कालिदासाच्या काळामध्ये राजाने एकदा दौंडी पिटवली आणि सांगितलं की आज एबीसीडी या ठिकाणी कविता वाचन स्पर्धा होणार आहे, प्रत्येक कवीने आपली कविता घेऊन या आणि कविता वाचा. ज्या कवीची कवी कविता सगळ्यात चांगली होईल त्याला फार मोठं बक्षीस देण्यात येईल. हो, डुम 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 डुम. अख्ख्या गावामध्ये दौंडी पिटवली आणि भानुदास नावाचे कवी, त्या भानुदास नावाचे कवी ते स्वतःला कवी म्हणायचे, पण कविता वाचली नाही. त्यांची बायको त्यांना म्हणायची, जर आता पुढे कधी काळी जर समजा योग आला आणि तुम्ही जर त्या कार्यक्रमामध्ये कविता वाचली नाही तर संध्याकाळी तुम्हाला जेवण नाही. त्यांची सासू पण घरातच राहत, त्यांच्याच घरामध्ये, हे त्यांनी स्वतः सांगितले, मी नाही सांगत. त्या दोघी मायलेकीने सांगितलं, बघा म्हणे जावई बापू आता काव्य वाचन आहे, तुम्हाला बक्षीस मिळालं पाहिजे, चांगली कविता करा. मग त्या कवीने कविता केली, भृंगेन कुर्तानितम काष्टम, भुंगा लाकूड कुरतडतो, भृंगेन कुर्तानितम काष्टम भुस्कुटम पडती भुवी, भृंगेन कुर्तानितम काष्टम भुस्कुटम पडती भुवी, ऐसा भानुदास शीघ्र कवी साळू लंगडीचा जावई. तात्पर्य काय, जे आपण काम करतो, जी स्पर्धा करतो, तर त्यामध्ये आपण एक क्वालिटी शोधायची असते. आता भानुदास जर कालिदासाबरोबर स्पर्धा करू लागला तर काय होईल, साळू लंगडी हल्ली त्याला संध्याकाळी हा जावायला. तर आपल्या कामाला क्वालिटी ठेवा. क्वालिटी मुद्दाम सांगायचं मला या ठिकाणी, आम्ही जे काम करत होतो आमच्या अगोदर जनरल इलेक्ट्रिक कंपनी जी युएस अमेरिकन कंपनी आहे, जगात स्टँडर्ड कंपनी आहे, आमच्या आधी ते काम करायचे, आम्ही त्यांचं बघून करायचो. आपल्या लोकांचा आपल्यावर विश्वास नसतो बरं का, हो काय विश्वास नसतो. मग त्यांचं बघायचं आणि करतात ते बरोबर का नाही, आपल्याला जमतं का नाही, असं करायचं. नंतर आमच्या एक एक काळी असं लक्षात आलं, साधारणपणे एक्क्याऐंशीची गोष्ट असेल, एकोणीसशे एक्क्याऐंशी ब्याऐंशीची, की तुम्ही जर या जी जनरल इलेक्ट्रिक कंपनीच्या इंजिनियरच्या गाईडलाईन प्रमाणे गेला तर तीन ते चार महिन्यानंतर फार मोठा ऍक्सिडेंट होईल, निम्मा महाराष्ट्र आणि निम्मा गुजरात स्टेट जळून जाईल, बॉम्बस्फोट होईल. आम्ही एक दोन वेळेचं पत्र लिहिलं आमच्या साहेबांना सांगितलं की sir there is some problem in the modelling.
Kindly look into the matter. त्यांनी म्हटलं ओके. चार दिवस झाले, आठ दिवस झाले, आम्हाला बोलवलंच नाही. मग आम्ही पुन्हा रिमाइंडर त्यांना की आम्ही पत्र दिलं होतं, त्याचं काय झालं? त्यामुळे काय पत्र तुमचं? म्हटलं काय नाही, त्याचं काहीतरी टेक्निकल मिस्टेक आहे, तर ते आम्हाला वाटतं की बुवा काहीतरी दुरुस्त केली पाहिजे. आपला हेतू हाच की दोन अधिक दोन कुणी पाच म्हटलं तर आपण सांगायचं बाबा पाच होत नाही, ते चारच होतात, इतकं सोपं आहे. तर ते म्हणे ओके. आता हे ओके ओके तीन वेळा झालं आणि नंतर आम्हाला पाच जणांना बोलवलं, तुमचा हा ग्रुप आहे, तुम्ही या, परत एकदा लेटर बनवा. आता तीन चार वेळा ओके ओके झाल्यावर पुन्हा लेटर बनवा म्हटल्यावर आम्ही काय केलं, ते लेटर बनवलं. मग आता सही आधी कुणी सही करायची? सगळ्या ज्युनियर माणूस मी, बाकीचे सगळे सिनियर लोक हुशार असतात. ते म्हणे आता ज्युनियर माणसाला चान्स आहे, अगोदर ज्युनियर माणसाने वरती सही करायची, म्हणजे फटके बसले तर त्या वरच्याला बसतील. हो, प्रमोशनचं डिमोशन झालं तर शिक्षा त्याला, आम्हाला नको. आता आम्ही म्हटलं आम्ही साधी माणसं आहो, आम्ही आता सहकार्यातली माणसं आहे, आपण काय करू, सगळे एकाच लाईनमध्ये सह्या करू. मग सगळ्यांनी एका लाईनमध्ये सह्या केल्या आणि ते लेटर परत दिलं. त्या मीटिंगमध्ये आणखी सिनियर लोक होते बरेचसे. मग त्यांनी एक आम्हाला फार महत्वाचा मुद्दा मांडला, म्हणजे ध्यानात ठेवा की you are gazetted officers in government of India. जिल्ह्यामध्ये एकच गॅजेटेड ऑफिसर असतो, कलेक्टर है ना, जिल्ह्याला एकच असतो गॅजेटेड I S. हा, तुमची फक्त याच्यातली सायन्स अँड सायन्स आणि इंजिनिअरिंग मधली आहे पोझिशन, त्यांची आपली ऍडमिनिस्ट्रेशन मधली आहे, इतकाच फरक आहे. तर जर तुमचं म्हणणं चुकीचं झालं तर तुम्हाला सगळ्यांच्या समोर फाशी होईल, लगेच नाही होणार, आधी नोकरीवरून काढू, मग तुम्हाला पगार मिळणार नाही, मग तुम्ही भुकेने व्याकुळ व्हाल, नंतर शिक्षा होईल. थोडक्यात काय, तुम्हाला जर हे लेटर परत घ्यायचं असेल तर परत घ्या की you are complaining against G E. आता गंमत बघा, वाक्य कसं आहे, you are complaining against जीईच्या विरोधात तुम्ही तक्रार करता आहात. आम्ही सांगितलं साहेब ही जी तक्रार आहे ही आमची जीईच्या विरोधात नाहीये, की आमचं जे काही टेक्निकल नॉलेज आहे, जे काही आमचं मॅथमॅटिकल मॉडेल आहे, की आमचं फिजिक्स केमिस्ट्री आहे, ते आम्हाला सांगते की बाबा असं करू नका, असं इतकं सोपं नाहीये, प्रॉब्लेम होईल. तर त्यांच्या काहीतरी टेक्निकलमध्ये गडबड झाली, म्हणून आमचं म्हणणं आहे की लोक मरू नये आपले. मग त्यांनी काय केलं, ते लेटर जे होतं त्या जीईच्या इंजिनियरकडे पाठवलं आणि त्यांनी सांगितलं बा Indian scientist are saying की there will be problem after four to five months, kindly look into the matter. त्या लोकांचं दोन दिवसानंतर लगेच पत्र आलं, एका लाईनचं पत्र, what Indian scientist are saying is correct, टप्पा, सिग्नेचर. आणि मग आमची कॉलर तयार झाली. मला सांगायचं तात्पर्य काय आहे की टेक्निकली They are honest. आपण बऱ्याच वेळा तक्रार करतो, हे असं आहे, ते देशाचं असं, आमच्या देशाचं तसं. देशाला जर देशाबरोबर तुलना करायची असेल, त्यांच्या स्पर्धेमध्ये टिकायचं असेल, तर त्या जे त्या क्षेत्रातले लोक आहेत, क्षेत्रातले म्हणतो मी, म्हणजे तुमचं क्षेत्र काय, सायन्स असेल, इंजिनिअरिंग असेल, टेक्निकल असेल, तुमचं मिलिटरी असेल, त्या क्षेत्रातली माणसं त्या क्षेत्राशी प्रामाणिक इमानदार असली पाहिजेत. हे जे नवीन विद्यार्थी आहेत, मुलं आहेत, या ठिकाणी जे काही काम चालतं, ज्यांच्यावर जे काही संस्कार होत आहेत, ते संस्कार यासाठी आहेत, त्यांचा गुणगौरव यासाठी झाला की ते त्यांच्या कामाशी प्रामाणिक आहेत.
आधी बोललेले असतात, त्यामुळे बोलायचं काय विषय शिल्लक राहत नाही आणि श्रोते हळूहळू उठून गेलेले असतात. आत्ता झाली सुरुवात, हळूहळू उठून गेलेले असतात, त्यामुळे बऱ्याच वेळा कोणासमोर काय बोलायचं हाही प्रश्न असतो. पण सुदैवाने आज वक्तेही कमी बोललेत आणि श्रोतेही बऱ्यापैकी हजर आहेत. कोणी उठायची चुळबुळ करत असत तरी काही बंधन आहे त्यामुळे उठणार नाही आणि विशेषतः शिक्षक वर्ग असल्यामुळे ते निश्चितच उठणार नाही अशी मला खात्री आहे. आपल्या विद्यालयाची स्थापना म्हणजे संस्थेची स्थापना एकोणीसशे बहात्तर साली, कदाचित विद्यार्थी विद्यार्थ्यांचा तर जन्मही नसेल, अनेक प्राध्यापकांचाही जन्म नसेल, त्यावेळेला या महाराष्ट्रामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये देशात दुष्काळ पडला होता आणि त्या दुष्काळामध्ये काम करणाऱ्या मजुरांच्या वर्गणीतून दोन लाख रुपये जमा करून ही संस्था या तालुक्याचे भाग्यविधाते आदरणीय रुपवते साहेब यांनी स्थापना केली. पहिले अध्यक्ष ते झाले आणि त्याच्यानंतर दादासाहेब रुपवते ते आमचे मित्र सुनील दातीर साहेब ही अखंड अध्यक्षांची परंपरा लाभलेलं, परंतु निस्वार्थी अध्यक्ष, कुठलाही स्वार्थ नाही, केवळ शिक्षण सम्राट म्हणूनच शिक्षण सेवा म्हणून इथं काम करणारे अध्यक्ष. मग शिक्षण सेवा करत असताना त्यांनी स्वतःचं घरदार कोणी बघितलं नाही, स्वतःचे उद्योगधंदे इथं बघितले नाही. अशा प्रकारचे अध्यक्ष या संस्थेला लाभले आणि म्हणूनच या संस्थेची उत्तरोत्तर प्रचंड मोठी प्रगती झाली. हे या संस्थेच्या यशाचं खरं गमक आहे. म्हणून या सर्व अध्यक्षांना मी मनापासून आता गेलेले आहेत त्यांना नतमस्तक होतो आणि जे आहेत त्यांना खूप शुभेच्छा आणि अभि-, अभिनंदन करतो.
आपले प्राचार्य भास्करराव शेळके, जेव्हा मला भास्करराव शेळकेंचं मी प्रथम नाव ऐकलं मला मोठा धक्काच बसला. म्हटलं भाई दोन भास्करराव शेळके मला फार मोठी माणसं बघायला मिळाली. आपल्या जिल्ह्यामध्ये एक सहकारामधलं फार मोठं उत्तुंग नेतृत्व म्हणजे जे भास्करराव शेळके, ते आमचे मित्र आहेत. आम्ही एकत्र आपलं अहमदनगर जिल्हा मित्रमंडळ आहे त्या निमित्ताने एकत्र सातत्याने कामाच्या निमित्ताने मिटिंगला बसलो होतो आणि परवा दिवशीच आम्ही एकत्र बसलो होतो सगळे. आणि ह्या भास्कररावांचं नाव ऐकलं. ही दोनही मोठी माणसं आपल्या जिल्ह्यात आहेत आणि त्यातला एक माणूस आपल्या तालुक्याला लाभला आहे, ज्यांनी राष्ट्रबांधणीचे शिल्पकार म्हणून ज्यांना पुरस्कार मिळाला आणि आपल्या विद्यालयाची चांगल्या पद्धतीने प्रगती मिळत प्रगतीकडं त्यांची चाल चालू आहे. अतिशय नम्रतेने वागणं, बोलणं, कुठेही आपल्या कर्तृत्वाचा, हुशारीचा अवडंबर न माजवणं, अशा प्रकारचं हे व्यक्तिमत्व आज आपल्या तालुक्याच्या संस्थेला लाभले. त्यांचे सहकारी सुद्धा त्याच पद्धतीने चालतात, कारण आपला वरचा नेता कसा आहे, आपला बॉस कसा आहे, त्याच्यावर अनेक खालची मंडळी काम करत असतात. आणि शेळके साहेब, तुमचं यापासून मनापासून तुमचं हे कौतुक आहे, तर तुमच्यासारखं एक चांगलं व्यक्तिमत्व आमच्या या विद्यालयाला लाभलं, या निमित्ताने मी तुमचे मनापासून आभार मानतो. मगाशी अनेक पुरस्कार देण्याचे मी कार्यक्रम बघितलं. अनेक पुरस्कारांना पुरस्कार माझ्या हस्ते, अनेक मान्यवरांच्या हस्ते दिले गेले. त्यामध्ये मी सगळ्यात महत्त्वाचं आमचे किशोर धुमाळ जे दिव्यांग आहेत, यांनी खऱ्या अर्थानं दिव्यांग म्हणून काम केलं इथपर्यंत ठीक आहे, परंतु त्यांनी एक समाजाला चांगली दिशा दिली, समाजाला एक आदर्श दिला का दिव्यांग असताना सुद्धा काम करताना त्या कामावर आपल्या सर्व व्याधींवर, सर्व व्यंगत्वावर एक चांगली प्रगती करता येते, चांगलं साध्य जीवनामध्ये साध्य करता येतं आणि समाजापुढे एक चांगला आदर्श ठेवला येतो. अशा प्रकारचे हे व्यक्तिमत्व ज्यांनी आपला सर्वांना एक आदर्श दिला, असं हे किशोर धुमाळजी, त्यांचं मी मनापासून खरोखर कौतुक करतो, त्यांचं अभिनंदन करतो. आणि दुसरं बेस्ट स्टुडंट ऑफ अवॉर्ड्स दोघाही मुलांना दिलं मी, आदरणीय पंकज धुमाळ आणि कुमारी क्षितिज भांगरे या दोघांचं मी कौतुक करतो, कारण हे दोघं अवॉर्ड्स अवॉर्डी आहेत या वर्षाचे बेस्ट स्टुडंट म्हणून. मग त्यांचे सर्व सहकारी या सर्वांचाही मनापासून मी आज अभिनंदन करतो.
विविध क्षेत्रामध्ये मान्यवरांनी ज्यांनी ज्यांनी आपली कामं केली, प्रगती केली, अशा सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो. त्यांना भावी काळासाठी शुभेच्छा देतो. ह्या तुम्हाला शुभेच्छा देत असताना आणि तुमचे सत्कार करत असताना कालच मला आर आर आबांची आठवण आली. काल त्यांचा स्मृतिदिन होता. या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय आर आर आबा पाटील म्हणजे रावसाहेब पाटील म्हणजे त्यांना आबा म्हटलं जातं, त्यांचा काल स्मृतिदिन झाला. राज्याचे मुख्य उपमुख्यमंत्री असताना त्यांनी एक महाराष्ट्रासाठी अतिशय चांगलं भरीव काम केलं. अशा एका कार्यक्रमामध्ये आदरणीय त्यावेळचे मुख्यमंत्री विलासराव देशमुख, एक त्याचं उदाहरण सांगतो मी, घडलेली गोष्ट आहे आणि ते त्यामध्ये आपलं कॉलेज किती तंतोतंत योग्य आहे मला दाखवायचं आहे. विलासराव देशमुख आणि आर आर आबा यांच्या उपस्थितीमध्ये एक सत्काराचा मोठा कार्यक्रम आयोजित केला होता. प्रचंड मोठ्या प्रमाणावर कार्यक्रम चालू होता, प्रचंड गर्दी होती. अशा गर्दीमध्ये प्रेक्षकातून एक चिठ्ठी आली आणि ती आर आर आबांच्या हातात दिली. त्या चिठ्ठीत लिहिलं होतं, आबा तुम्ही ज्यांचा सत्कार करणार आहे त्यांचं एक मोठं दारूचं दुकान आहे आणि अनेक काही काही न सांगण्यासारखं आहे, अशा अशा व्यक्तीचा तुम्ही सत्कार करताय, बस एवढंच लिहिलं होतं. आबांनी ती चिठ्ठी वाचली आणि शेजारी मुख्यमंत्री म्हणून असलेले विलासराव विलासराव देशमुख साहेब त्यांना वाचायला दिली. विलासरावांनी ती वाचली आणि आबांना हळूच सांगितलं की आबा, माझ्या आधी तुम्हाला भाषण करायचं आहे आणि चिठ्ठी तुम्हाला आलेली आहे. विलासरावांनी बाजूला सरकून घेतलं, पण आबा फार धूर्त आणि बेतकी होते बोलण्यामध्ये. आबांची जेव्हा वेळ आली, आबा बोलायला उठले तर त्यांनी सांगितलं, समाजामध्ये अनेक चांगलं काम करणाऱ्या लोकांचा आम्ही आवर्जून सत्कार करत असतो, परंतु आम्हाला कधी कधी भविष्यात चांगलं काम करावं म्हणून काही लोकांचा आगाऊ सत्कार करावा लागतो. अशा प्रकारचं आबांनी बोलणं केलं आणि ती वेळ मारून नेली. अशा या पुरस्काराचं वितरण त्यांचं तसं झालं. परंतु आपल्याकडं शेळकर सर, तुमचं कौतुक आहे, दातार सरांचं कौतुक आहे. आपल्याकडे जेवढी मी सगळे पुरस्कार पाहिले, मी त्यातल्या बऱ्याच मान्यवरांना ओळखतो. अतिशय योग्य त्या पद्धतीचे पुरस्कार आपण दिले गेले आणि सर्वांचे पुरस्कार आणि त्यांचा सन्मान हा अतिशय योग्य आहे. त्याला माझ्या वतीनं सगळ्यांना खूप आशीर्वाद, शुभेच्छा आहेत.
न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्रामला.